जय मल्हार मित्रांनो, नमस्कार. खूप वेळ झाले, बायको किचनमध्ये काय करतो बघायचं आहे. नक्की आता अर्धा तास झाले, आता काय करते बघायचे. जेवण बनवलं का नाही अजून बघू आपण. भूक लागली मला. काय करते का?
स्वयंपाक करते. काय करू?
स्वयंपाक काय करते?
चपाती बनवत आहे तुम्हाला खायला.
चपाती?
हा.
अजून काय?
भाजी. मग काय अजून काय पाहिजे खायला?
भात.
आता नंतर बनवते चपाती झाल्यावर.
चपाती बनवायला अर्धा तास लागते.
मग सर्व आवरून पीठ वगैरे मळून भाजीला ठेवलं तिकडं शिजायला डाळ.
बघ कसलं
कसलं आहे? डाळ आहे.
चपाती करते, काय करते बाबा, किती जाड जाड चपाती मारलं ते.
मग काय? हा, जाड जाड चपात्या करते हो. पातळ पातळ करून घालते हो तुला.
मग?
त्या भवानीकडे जायला.
भवानीकडे जायचं जेवण करून आता. वेळ झालेला आहे.
भवानीकडे जायचंय, जाऊ की. वा वा वा.
साडे दहा पावणे 11 वाजले.
वा भवानी, ऐक गा भवानी, ह्यांना पण भवानी म्हणताय तुला.
मग? भवानीकडे जायचंय.
ऐक.
पाऊस लागला पण गेलं नाही अजून. जेवण करून जायचं.
जायचं, जावा. तुम्हाला कोणी थांब म्हटलंय का?
जेवण करून जाते की.
जेवण मग ती घालत नाही का? स्वयंपाक करत नाही ती? तिथं पण खवायला येत आहे ना तुम्हाला, तिथं खावा की तिच्या.
दुपारी तिकडं, सकाळी इकडं.
जास्त होत नाही का तुमचं?
जास्त कसले होते आता?
जास्त कसले होत्यात म्हटल्यावर.
चांगल्यावर कर, तेल गिल लावून.
चांगलं.
पातळ कर.
पातळ. मला जसं येत आहे तसं बनवते मी, तुम्ही नका शिकवू मला.
जय मल्हार मित्रांनो. तू बघ कसं डाळ भांड्यात होते. साबण तुझं बाप तर लावला होता का?
मग कोण लावलंय?
हं?
मी लावते हो. माझ्या बापापर्यंत कशाला जायचं?
हा?
मी लावते हो.
ते चानीला.
चांगलीच घासते. तुम्ही नका सांगू मला, तुम्ही नका सांगू.
हं? बघा, 2 लिटर दूध पिली आता.
2 लिटर पिलो.
किती लिटर पिला?
नाही, 4 लिटर पिलो.
2 लिटर. हो, चांगला दिवस सगळं. मग चप्पल इथं ताटामध्ये हे होतं साबण.
ताटामध्ये साबण होत.